18 जुलै रोजी जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आंदोलन केले. त्याच्या मागण्यांमध्ये सरकारने जातीनिहाय जनगणना करावी, नोकऱ्या व शिक्षणातील आरक्षणाची 50% मर्यादा संसदेने त्वरित उठवावी, तसेच यापूर्वीही निवेदन दिले परंतु महावितरण अधिकारी यांची आपल्या आदेशाला केराची टोपली दाखवली. त्याचबरोबर ढगी बोरगाव तालुका जिल्हा जालना या गावातील लाईटचा प्रश्न त्वरित सोडवावा, खोटे गुन्हे दाखल केले ते परत घ्यावेत, अशा विविध मागण्यांच्या संदर्भात भटक्या आदिवासी वंचित त्याचबरोबर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने तीव्र असे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड प्रल्हाद पडुळ, कॉम्रेड संतोष धांडे, रामेश्वर जराड, सदाशिव साबळे, अनुसया ठाकरे, आशामती साबळे, अर्जुन भूमकर व आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आणि काय आज आपण आंदोलन केलंय आणि काय भूमिका होती आपली?
आज भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे देशव्यापी आंदोलन जातीय निहायित जनगणना यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. पण हे आंदोलन करत असताना जातीय जनगणनेमध्ये 1930 पासून जी जनगणना इंग्रजाच्या काळापासून चालत आहे ती जनगणना येत्या BJP सरकारने रोखून धरलेली आहे. आणि ही जनगणना रोखल्यामुळे आम्ही जे राष्ट्रीय जनगणना जनजातीय जनगणना करण्यासाठी जी मागणी घेऊन कलेक्टर ऑफिसवर आलेलो आहे ती जनगणना अंमलात आणावी आणि 50% आरक्षण हे नोकरीहून उठवावे यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहे. पण हे करत असताना आमच्या आदिवासी समाजावर लाईटचे कोटेशन भरून 1.5 लाख रुपये घेऊन त्यांचा DP आणि तार उतरून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. कारण की हा MSCBचा भ्रष्टाचार उघड येऊ नये म्हणून या इंजिनियर अभियंत्यांनी DP गायब करून यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहे. आणि त्याचे हिडो पुरावे आमच्याकडे असताना या अगोदर ॲडिशनल कलेक्टर साहेबांना आम्ही भेटलो. 3 तारखेला कलेक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करून कलेक्टर साहेबांना भेटलो, पण त्यावर कुठला कलेक्टरची दखल घेतल्या जात नाही आणि कलेक्टर साहेबाची दखल आजपर्यंत अधिकारी वर्ग घेत नाही असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. कारण की या अगोदर आम्ही पीक विम्याचे प्रश्न घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो होतो, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्याचे पत्र फक्त केराच्या टोपरीत जाते. म्हणून आज आम्ही असा निर्धार करून आलेलो आहोत की जोपर्यंत आम्हाला लाईट भेटत नाही तोपर्यंत आम्ही या कलेक्टर ऑफिसपासून आमचे मुलं बाळं घेऊन आम्ही इथं बसणार आहोत. तो जोपर्यंत आम्हाला लाईट उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्ही हे निवासस्थान म्हणून आम्ही इथं बसणार आहोत. ही एक भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे एक कलेक्टर साहेबांना सूचना आहे. वेळेत आम्हाला जर लाईट उपलब्ध करून दिली तर ठीक आहे, नसता आम्ही आमचा निवारा म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर ठामपणे मुक्काम ठेवू बसू असे एक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या मागणी घेऊन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना कळवलेलं आहे. माझं भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिल्हा सेक्रेटरी म्हणून मी हे आंदोलनात ताकदीने उतरवलेलं आहो.
नाव काय तुमचं?
कॉम्रेड प्रल्हाद पडुळ, भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिल्हा सेक्रेटरी.